हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आताचे सकाळचे 7 वाजलेत, म्हणजे आता सकाळ सकाळ दिवस निघलाय. दिवस निघला तर आम्ही चहा पाणी करून आला होता. काळा चहा पाणी केला ना. आता दूध आलं नाही अजून, दूध यायचं आहे. दूध आल्याच्या नंतर अजून चहा पाणी करायला जायचं आहे. अजून गेला ना आता शिक तर एवढं थापलं आहे आम्ही. कमीत कमी नाही नाही म्हणलं तर 1200 ईट आता पस्तोर झाली, 4 इंचीची 1200 ईट. अजून राहिला चिखल एवढा, म्हणजे ही असेल ना 700-800चा चिखल असेल अजून, 700-800चा चिखल. म्हणलं आता थोडा ब्रेक घ्यावा, जरा बसावं थोडं. एवढं झालं थापायला आला सकाळपासून. सकाळ म्हणजे 3 वाजता आला होता. 3 वाजता येऊन जी चालू केला होता रगडा ते आता पोचतोर आता ब्रेक घेतला या. मग काळा चहा प्याला होता निसता, नंतर बसला नव्हता, चालूच होता राटा. आता म्हणलं ब्रेक घ्यावा, पाणी फिनी प्यावं, तंबाखू खावी, पुन्हा लागावं एकदा कामाला. 8 वाजता पोरीला बी शाळा सोडायला जायचं आहे. म्हणजे तिची 9 वाजता शाळा आहे, मग 8 वाजता नेऊन सोडावं लागेल, 8:30 8 वाजता. पुन्हा जाताना तिला काहीतरी खाया घेऊन द्यावं लागतं आहे, जाती शाळेत. आता काल तिनं मॅगी केली होती, मॅगी करून नेला होता डब्याला. आज काहीतरी घेऊन द्यावं लागेल दुसरंच काहीतरी खायला, त्या दुकानचंच घेऊन द्यावं लागेल, त्याच्याशिवाय मेळ लागत नाही. सकाळून शाळा उन्हाळा असल्यामुळं लवकरच भरायला लागली. आता 1 तारखेपासून सुट्ट्या आहेत म्हणून 1 तारखेपासून लागणार आहेत सुट्ट्या सध्या. आता निहिरी फिरी करावी जाऊन, चहा पाणी बी निहिरी बी करावी. आता झालं अर्ध्याच्या वर पुढं काम झालं, म्हणजे सगळं मिळून एवढ्या इटा थापल्या आता पसतो 1500 ते 1600 इटा होत्या ह्या. मग अर्धा झाला होता. आता वाजले तर 8:30 वाजत आले, 8:30 8:45 वाजायले. तर आता एवढा राहिला चिखल. तर पोरीला येतो शाळेत सोडून, शाळेत सोडायला जावं लागेल. आता हे वर्दी बी बदलावं लागेल सगळे, बोटापासून पायापासून हे सगळं बदलीत चालावं लागेल, तेव्हा मेळ लागत आहे. येतो सोडून तिला. ही फळं बी राहिले 2 करायचे. कालचा ही एक आहे पांढरा पडलेला आणि थोडा राहिला आहे परवा दिसता, एक करायचा आहे. आता चहा पाणी करावं तर 9 वाजत इथं, कपडे हे बदलूस तर 9 वाजत येत. पुन्हा शाळा सोडायला तिथं 9 वाजून 2 मिनिटाला 1 मिनिटाला पोचवतोय. म्हणजे भरत ये शाळा 9 वाजता, 9 वाजून 5 मिनिटाला, 9 वाजून 1-2 मिनिटाला जातोय मी तिथं. अजून मंगळवार बी आहे. मंगळवार असल्यामुळं आज लवकर लवकर काम आटपावं लागतंय मंगळवारचं, कारण का आज मापही द्यावे लागतात, पगारही करावं लागतात मालकाकडून. आज झाला का थोडं राहिले का? बरं बरं. चहा पाणी केलं का? बरं बरं.
बबन अण्णाचा तर झाला बी बाबा. भटी इजली सगळी पेटली होती. धरून मारायला होता याच्यातून आल्यातून बागबाखा इकडं तरी ह्याच मधी पेटलेली. कार्तीला आता ठोकळाच नीट काढला. ह्या वर्षी लय मोठा ठोकळा. नुसत्या ठोकळ्याची इटा जास्त आहे, त्या 4 इंचीचे थोडं आहे मधी राहिले आणि बाकीचा सगळा ठोकळा आहे. इथून ही एवढा ठोकळा आहे इथपर्यंत. गाडी इथं लावली आहे, पुन्हा जाताना घेऊन जावी. ही दुसऱ्याची गाडी आहे, तिकडली आपली आहे. आलो आता घराकडं. काय भैरव, जेवण झाले का नाही री? म्हणायला आटपा रे बाबा, मला पाणी द्या तोंड धुवायला. कपडे काढतो हे मी. झालं बाबा तयार. कवर एवढा वेळ असतंय का? हा थांबा, मी गाडी आणतो काढून लगेच. झाला आता चला, शाळा सोडायला जायचं. झाला नाश्ता फेष्टा, हिरी फिरी झाली. आता पाहुणं म्हणजे 9 वाजायलेत. आता गाडी काढावं लागेल इथून. अडकवा त्याला दप्तर. अडकलं का? बसलं का? बसलं का? हा? कसं बसलं? धरून बसा बघा. ठेवू का? पडलं रे. हा अडकवा नीट अडकवा. ही ही हे जे आहे का खाली करा रे.
बघ किती
आदळ्यानं पडलं, आदळ्यानं. नीट अडकवा. मिळालं का? राहू द्या.
दिसेना का?
राहू दे, राहू दे. अडकवा आणि ही थुटी खाली करा जरा. हम्म, आता दाबा. अरे थांबा, गाडी होईल.
काय दाबा दाबा.
ती चावी चालू आहे. बसा, काढा. शाळा भरली नाही अजून हं? आता भरती थोड्या वेळाने. ती हुकच काढा नाही गेले. थांबा थांबा, हात काढा तुम्ही. लावा लावा, टाटा. भरली नाही शाळा अजून. चलू. आलो शाळा सोडून. आता गाडी लावली इथं उटी लावून मस्त पैकी सावलीला. किरकिऱ्याला वरडायला लागल्या झाडाला, किर करत्यात आता. तेवढा एक ढीग राहिला, तेवढा काढावा. किरकिऱ्याला वरडायला तिथं आवाज यायला. किरकिऱ्या वरडायल्यात लय. म्हणलं काय झालं नाही.
कपडे बदलावं लागतील. हे लय काटाळा येते मला कपडे बदलायचे. इथं बी नुसत्या किरकिर टकोर किलवा किरकिर आहे ना. चावी कुठं ठेवावी? चावी राहू दे इथंच. कपडे बदलतो. तेवढा एक ढीग राहिलेला होता काढावा आणि बाजार फिजाराचं पुन्हा बघावा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब लाईक करा. इथं लय आता किरकिऱ्या वरडायला लागल्यात. बोललो असतो पुढं तरी आवाज नुसता हिवायला लागलाय. Thank you बघितल्याबद्दल.